बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल किंवा अजूनही आपण जर सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या बातम्या पोहोचवण्यासाठी या माध्यमाची आपणा सर्वांना मदत होत असते. त्यासाठी तुम्ही सर्व शिवसैनिकांनी Shivsena ek vaadal या आपल्या माध्यमाला मोठं करावं ही कळकळीची विनंती करतो. आजच्या व्हिडिओचं शीर्षक पाहिल्यानंतर, ते टायटल पाहिल्यानंतर तुम्हा सर्वांच्या मनामध्ये कुतूहलाचं वातावरण तयार झालं असेल की नेमकं असं काय सांगण्यात येतं आजच्या व्हिडिओमध्ये, कारण मुंबईचा पुढचा महापौर हा गुजराती असू शकतो, गुजराती समाजाचा असू शकतो. थोडीशी एक भीती देखील तुमच्या सर्वांच्या मनात तयार झाली असेल. माफ करा शिवसैनिकांनो, तुमच्या मनामध्ये कुठेही भीतीचं वातावरण तयार व्हावं अशी माझी कुठलीही मनीषा नाही, माझा असा कुठलाही मानस नाही. पण लक्षात घ्या, जी आहे अशी सत्य परिस्थिती तुम्हा सर्वांच्या समोर ठेवणं हे मला बंधनकारक वाटतं, हे मला गरजेचं वाटतं. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिवसेनेसाठी कशी असणार आहे, काय व्यूहरचना असणार आहे, काय स्ट्रॅटेजी असणार आहे, या सर्व विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर शिवसेना या सगळ्या गोष्टींना कशा प्रकारे सामोरी जाणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येण्याचा एक छोटेखानी मी प्रयत्न करतोय आणि आहे असा आरसा दाखवण्याचा तुम्हा सर्वांना मी एक प्रयत्न करतोय मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने. तसं पाहिलं तर महाराष्ट्रभरात जवळपास चोवीस ते सत्तावीस महानगरपालिका छोट्या मोठ्या मिळून, पण त्यात विशेषतः मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, ठाणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या महानगरपालिकेचा एक विशेष उल्लेख केला जातो. त्यातूनही सगळ्यात जास्त जोर हा मुंबई महानगरपालिकेवर दिला जातो. याचं कारण लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेचं बजेट जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटींच्या आसपास आहे. आशियातली ही सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे. पुन्हा सांगतो, आशियातली ही सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे आर्थिक उलाढालीच्या बाबतीत. मुंबई महानगरपालिकेवर जर आपला आपल्या पक्षाचा, म्हणजे ज्या कुठल्या पक्षाला वाटत असेल आपल्या पक्षाचा झेंडा गाडावा असलेला वाटत असेल, जवळपास देशातल्या सात ते आठ लहान मोठ्या राज्यांपेक्षा किंबहुना त्याहूनही जास्त, जवळपास दहा पेक्षा जास्त छोट्या मोठ्या राज्यांचा, ईशान्येतली तर सर्व राज्य, ईशान्येतली सर्व राज्य आणि महारा म्हणजे इतर गोव्यासारखी राज्य असतील, दिल्ली असेल किंवा हरियाणा असतील, पंजाब असतील, अशा राज्यांपेक्षाही मुंबई महानगरपालिकेचा हा आर्थिक गाडा हा फार मोठा आहे. म्हणजे एकट्या मुंबई महानगरपालिकेवर जर वर्चस्व स्थापन केलं तर जवळपास देशातल्या आठ दहा राज्यांवर वर्चस्व स्थापित केल्यासारखं आहे. इतकं हे महत्व या महानगरपालिकेला आहे. का भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न असतो की मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा गाडला जाईल, आपल्या कमळाचा झेंडा गाडला जाईल. मला हे सगळं सांगण्यामागचं तुम्हाला तात्पर्य सांगतो शिवसैनिकांनो, मुंबई महानगरपालिका ही वार म्हणजे ही कायम एक सेन्सिटिव्ह विषय यासाठी राहिलेला आहे, कारण मुंबई महाराष्ट्रात जरूर आहे, पण मुंबईत महाराष्ट्र दिसत नाही, ही वारंवार आपण बोलत असतो. कारण मुंबईचं आता ते रुपडं बदललेलं आहे, मुंबईचा चेहरा मोहरा बदललेला आहे. जर तुम्ही दक्षिण मुंबईत जाल, विशेषतः वेस्टर्न लाईनला जाल, बोरिवली, मालाड, दहिसर, विलेपार्ले या सगळ्या पट्ट्यामध्ये जाल तर तुम्ही पाहाल इथे मराठी भाषिक राहिलेलाच नाही. एक लालबाग, परळ, काळा चौकी, चिंचपोकळी, भायखळा किंवा थोडंसं दादर माटुंग्यापर्यंत आलात तिथपर्यंत तुम्हाला थोडासा मराठी माणूस दिसेल. बाकी सबंध मग घाटकोपर घ्या, विक्रोळी घ्या, कांजूरमार्ग घ्या, भांडूपमध्ये मराठी माणूस दिसेल, मुलुंडमध्ये तुम्हाला मराठी माणूस दिसणार नाही. म्हणजे ही मुंबई विभागून गेलेली आहे. हार्बर मार्ग असेल, सेंट्रल असेल, म्हणजे रेल्वे लाईनने जो डिव्हाइड झालेला मुंबई आहे प्रत्येक ठिकाणी, मग चुनाभट्टी घ्या, गोवंडी घ्या, चेंबूर घ्या, सगळं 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 संपलेलं आहे. आज या मुंबई महापालिकेवर जो शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय, आज तो भगवा उतरवण्याची कामगिरी करायची आहे भारतीय जनता पक्षाला. त्यासाठी तुम्ही जर कालचं देवेंद्र फडणवीसाचं स्टेटमेंट जर बारीक ऐकलं असाल ना शिवसैनिकांनो, कालचं देवेंद्र फडणवीसाचं स्टेटमेंट, मनसेला घेण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत मुंबई महानगरपालिकेच्या विशिष्ट काही जागांवर. नीट ऐका तुम्हाला मला काय सांगायचंय. विशिष्ट काही जागा, संपूर्णपणे नाही, म्हणजे सशर्त मनसेला आम्ही घेण्यासाठी तयार आहोत विशिष्ट काही जागांवर. हेच देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वी मनसेबद्दल काय म्हणत होते की there is no space, आणि हिंदी मुलाखतीत म्हणत होते आमच्या युतीमध्ये मनसेला स्थान नाहीये. आणि आता म्हणतायत काही विशिष्ट जागांवर त्यांचे आमचे विचार फार फार जुळतात, हे त्यांना आत्ता जाणवायला लागलं विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर. बरं, मनसेकडे असं काय, मनसेकडे आमदार नाही, मनसेकडे खासदार नाही, पण तरी देखील मनसेला का घ्यायचं ह्या सगळ्या गोष्टी बारीक विचार करा. रामदास आठवलेंची आरपीआय आणि मनसे हे दोन पक्ष भारतीय जनता पक्षाला का जवळचे वाटतात, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने? कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये टोटल दोनशे सत्तावीस वॉर्ड येतात, म्हणजे दोनशे सत्तावीस तुम्ही नगरसेवक म्हणू शकता. या दोनशे सत्तावीस पैकी की काही भागांमध्ये, म्हणजे मी आता आठवलेंच्या पार्टीविषयी सांगेल, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस असे वॉर्ड आहेत, विशेषतः मध्य मुंबईमधले, उत्तर पश्चिम मुंबईमधले असतील, दक्षिण मुंबईतले इतकं मी सांगणार नाही, विशेषतः कुर्ल्याचा भाग असेल, सायन कोळीवाड्याचा भाग असेल किंवा मानखुर्द शिवाजीनगरचा भाग असेल, गोवंडीचा भाग असेल, चेंबूरचा भाग असेल, या सगळ्यामध्ये आरपीआयचं एक विशिष्ट मतदान आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये, म्हणजे प्रत्येक दोनशे सत्तावीसच्या समजा इथे काही पन्नास साठ प्रभाग येत असतील, त्यामध्ये चारशे, पाचशे, सहाशे किंवा तीनशे, चारशे, पाचशे अशा प्रकारचं एक मतदान आरपीआय ठेवून चालते.
आता काय करायचं? आरपीआयच्या मुख्य नेत्याला मंत्रीपद देऊ. अख्ख्या एका मुंबई महानगरपालिकेसाठी एक राज्यसभेची खासदारकी, पुन्हा नीट ऐका, अख्ख्या एका मुंबई महानगरपालिकेसाठी एक राज्यसभेची खासदारकी आणि एक मंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षापासून अडकवून ठेवलेलं आहे. फक्त एकट्या मुंबई महानगरपालिकेसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी किंवा लोकसभेच्या निवडणुकीसाठी रामदास आठवले यांच्या आरपीआय पक्षाचा विशेषतः भारतीय जनता पक्षाला तितकासा उपयोग नाही. हे तुम्हाला देखील आकडेवारी येऊन स्पष्ट कळेल. अगदी तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा आकडे पाहाल तर वंचित बहुजन आघाडीचे आकडे एक विशेषतः आठ ते दहा जागा सोडल्या तर विशेषतः त्यांचा असा विल्ले दखलपात्र असे आकडे नाहीत. मग वंचित तर सगळ्यात मोठा पक्ष आहे, मग रामदास आठवलेंच्या पार्टीला असं काय आहे, त्यांच्याकडे असं कुठलं संख्याबळ आहे जेणेकरून त्यांच्यासाठी एक खासदारकी दिली जाते राज्यसभेची आणि एक एक मंत्रिपद देखील केंद्रीय दिलं जातं? तर हे एकमेव कारण आहे मुंबई महानगरपालिका. तुमचं एक मंत्रिपद आणि तुमची एक राज्यसभेची खासदारकी या व्यतिरिक्त तुमचा पक्ष आम्हाला माहीत नाही. ही भारतीय जनता पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. आणि भारतीय जनता पक्षाला मनसेची साथ घेऊन जो मला जणू असंच काही वाटतं की दुसरे रामदास आठवले आपल्या जोडीला आणून बसवायचे आहेत, म्हणजे विशिष्ट काही जागांसाठी म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत येऊ शकतो. म्हणजे ही आहे सशर्त बोलणी, जे काही असेल ते. पण आजच्या घडीला मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माणसाचा टक्का हा लक्षणीय, मी तर म्हणेन हा जवळपास पंचवीस टक्क्याच्याही खाली आलेला आहे. पंचवीस टक्क्याच्या खाली मराठी माणसाचा टक्का, म्हणजे महाराष्ट्रात मुंबई आहे पण मुंबईत महाराष्ट्र दिसत नाही, आणि ही सत्य गोष्ट आहे. आज शिवसेनेचा एक हाती भगवा तिथे फडकत होता. दोनशे सत्तावीस पैकी एकशे चौदा जागांचा हे बहुमताचा आकडा आहे, तुम्हाला सर्वांना माहित असावं. यामध्ये जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव शिवसेनेच्या स्वतःचे विद्यमान नगरसेवक, आता जवळपास दोन अडीच वर्ष झाली हे सगळे नवर नगरसेवक टर्म होऊन, पण तुम्हाला मला काही विशिष्ट फॅक्ट सांगायचे. शिवसेनेचे स्वतःचे जे चौऱ्याण्णव पंच्याण्णव नगरसेवक होते मुंबई महानगरपालिकेमध्ये मागच्या निवडणुकीत जे निवडून आले होते, त्यामध्ये मला वाटतं फक्त एकमेव नगरसेवक आहेत, त्यांचं मला आता नाव सांगता येणार नाही, पण एकमेव नगरसेवक आहेत जे महाराष्ट्रीयन नाहीत. म्हणजे आडनावाप्रमाणे मी सांगतोय शिवसैनिकांनो, फक्त आडनावाप्रमाणे मी सांगतोय, पण जे महाराष्ट्रीयन नाहीत, एक नगरसेवक चौऱ्याण्णव पैकी एक. आणि तेच भारतीय जनता पक्षाचं जर आकडेवारी आपण जर पाहिलीत तर भारत म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये चौऱ्याण्णव पैकी एक आणि भारतीय जनता पक्षाच्या त्र्याऐंशी नगरसेवकांपैकी तुम्ही सांगा ना किती आकडा असेल हा गुजराती नगरसेवकांचा विशेषतः आणि इतर भारतीयांचा, गुजराती व्यतिरिक्त, गुजराती आणि गुजराती इतर, तर हा आकडा जवळपास चौपन्न नगरसेवकांचा आहे. म्हणजे तुम्ही कुणाच्या जीवावर, मराठी माणसाच्या जीवावर निवडणुका भारतीय जनता पक्ष लढतच नाहीये.
संपूर्णपणे पर परप्रांतीय मतांच्या आधारावर भारतीय जनता पक्ष हा निवडणुका लढतोय. यामध्ये जवळपास त्रेचाळीस ते चव्वेचाळीस नगरसेवक हे गुजराती आहेत, गुजराती भाषिक आहेत आणि जवळपास आठ ते दहा नगरसेवक हे उत्तर भारतीय असतील किंवा इतर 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 भाषे भाषिक असतील. मला नवल वाटतं शिवसैनिकांनो, हा एवढा मोठा आकडा घेऊन आपल्यावर वोट जिहादच्या गोष्टी करणाऱ्यांनी तुम्हाला विशिष्ट धर्माची मतं मिळाली, मग तुम्हाला विशिष्ट भाषिक मतं मिळाली, हा वोट जिहाद नाही? हा वोट जिहादच्या ह्याच्यात मोडत नाही का? मग तुम्हाला मराठी मतं नकोय, तुम्हाला परप्रांतीय मतं पाहिजेत. यासाठी मुंबईत ना जवळपास तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षाचं मुंबईतलं वर्चस्व तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणजे अचंबित व्हाल. या मुंबईमधल्या छत्तीस विधानसभांपैकी भाजपने पंधरा म्हणजे सर्वाधिक विधानसभेच्या जागा निवडून आणल्या आणि त्या खालोखाल शिवसेना आहे. पंधरा जागा आणि शिवसेनेच्या दहा जागा निवडून आल्या. पंधरा जागांपैकी भारतीय जनता पक्षाचे सहा ते सात आमदार हे गुजराती समाजाचे आहेत. सहा ते सात आमदार ही थोडी संख्या नाही म्हणजे. आणि शिवसेनेचे दहा पैकी दहा मराठी, हे कसं काय बरं? आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं, ह्या आमदारांची तर नावं लक्षात घ्या. घाटकोपर पूर्व पराग शहा, तुम्हाला माहिती असतील पराग शहा काय आज आमदार झालेले नाहीत, याच्या आधीचे पण आमदार आहेत ते. त्यानंतर मुलुंड विधानसभा मिहीर कोटेचा, जवळपास मला वाटतं ही तिसरी टर्म आहे मिहीर कोटेचांची मुलुंड विधानसभेतनं. सबंध मुलुंडमध्ये मराठी टक्क्यापेक्षा जास्त गुजराती टक्का आहे, ही गोष्ट मान्य करावी लागेल. मुलुंडच्या जवळपास साहीच्या साही नग एका आमदाराच्या अंतर्गत सहा नगरसेवक येतात मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड्समधले. मुलुंडमधल्या जवळपास साहीच्या साही क्षेत्रांवर यांचं वर्चस्व आहे. आजच्या घडल्या साहीच्या साही मुलुंडच्या विधा नगरसेवकांमध्ये हे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक आहेत. मुलुंड विधानसभा मिहीर कोटेचा, घाटकोपर पूर्व विधानसभा पराग शाह, मलबार हिल घ्या मंगल प्रभात लोढा जे मुंबईचे पालकमंत्री सुद्धा राहिले. त्यानंतर मुरजी पटेल अंधेरी पूर्व, विचार करा आपल्या रमेशजी लटकेंच्या सौभाग्यवती आपल्या ऋतुजाताई लटके त्यांच्या पत्नी, आपले हे दिवंगत आमदार यांच्या विरोधात देखील हा मुरजी पटेल कायम उभा राहायचा, अपक्ष म्हणून उभा राहायचा. म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये असताना देखील हा आपला युती धर्म पाळत नव्हता आणि त्याही वेळेस हा अपक्ष उभा राहून रमेशजी लटके कशा पड कसे पडतील असा प्रयत्न करायचा. आज ह्याने शेवटी ऋतुजाताईंचा पराभव केलेलाच आहे. म्हणजे विचार करा, ह्या सगळ्यांची एवढी एक गठ्ठा मतदान, समाजाचं एक गठ्ठा मतदान, आपण कुठे कमी पडतो ह्याचा देखील मराठी माणूस म्हणून आपण एक विचार करायला हवा. नरेंद्र मेहता असतील, भाईंदरचे असतील, असे अनेक आहेत. मंगल प्रभात लोढा, मिहीर कोटेचा, मुरजी पटेल, पराग शाह, नरेंद्र, ही ही सगळी नावं मुंबईतनं निवडून येतात, मुंबईतनं. आणि आपण म्हणतो आपण मराठी म्हणून एक व्हायला पाहिजे, एक व्हायला पाहिजे. इथे काल परवा मनसेच्या कार्यकर्त्यांवर केसेस झाल्या, त्या दुकानदाराच्या, ते सगळं प्रकरण तुम्ही सर्वांनी ऐकलं असाल ते. पण त्यानंतर देखील मनसेचं स्टेटमेंट असं येतं किंवा मनसेच्या मनसे प्रमुखांचा एक ट्विट असं येतं, आम्ही तुमचं स्वागत करतो, पुढच्या पाच वर्षासाठी आमचा पाठिंबा असेल. वा रे वा, मला नवल वाटतं आज देखील अशा परिस्थितीमध्ये म्हणजे तुम्हाला त्यांनी विधानसभेला सोबत घेतला नाही. बघा बरं का, कारण विधानसभेत तुमची त्यांना गरजच नव्हती मुळात. पण महानगरपालिकेमध्ये कुठेतरी गरज लागणार आहे, म्हणजे रामदास आठवले सारख्या यांच्यासारख्या पक्षाच्या पार्टीसारखं, आरपीआय सारखं तुम्हाला वापरून घ्यायचंय, यासाठी हा सारा खटाटोप. शिवसैनिकांनो तुम्हाला पुन्हा सांगतो, हे जवळपास चौऱ्याऐंशी नगरसेवकांपर्यंत पोहोचलेले आहेत मागच्या विधानसभेला. आता केंद्रात सत्ता आहे, आता राज्यात सत्ता आहे आणि ह्यांची सगळी चाल कशी चाललेली आहे बरं, शिवसेनेमध्ये फूट घडवून आणलेली आहे आणि त्यानंतर पैशाचा महापूर येईल आणि हे पैसे शेवटी तुमच्याच खिशातनं काढले जाणार. हे काही वेगळं सांगायची मला इथे गरज नाही, तुम्हाला हे किती कळतं सोडा, मी त्या विषयावर पुन्हा कधी बोलेल. पण मुंबई महानगरपालिकेच्या शिवसेनेत जवळपास नव्वद हजार करोडच्या एफडी ज्या तयार केल्या होत्या, त्या एफडी सुद्धा आता जवळपास सत्तर एक हजार कोटींपर्यंत आणून ठेवल्या, चौसष्ट ते सत्तर हजार कोटींच्या आसपास आणून ठेवल्या. म्हणजे विचार करा, महानगरपालिकेकडे स्वतःचं बजेट नव्हतं की काय दोन अडीच वर्षामध्ये, की एफडी मध्ये हात घालावा लागला किंवा ह्या एफडी नेमक्या कुणासाठी वापरल्या गेल्या, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. मुंबई महापालिकेमध्ये मराठी मतांमध्ये फाटाफूट होणार, मराठी मतं विभागली जाणार. बघा, मराठी मतं विभागली जाणार आणि मग ह्यांनी आपापल्या समुदायांच्या मताच्या एकगठ्ठा जोरावर आपापले नगरसेवक निवडून आणायचे. जे चौपन्न नगरसेवक होते ते कसे शंभरी पार जातील याचा प्रयत्न करायचा. मग तुम्ही मला सांगा, जर आज चोपन्न नगरसेवक जर गुजराती समाजाचे हे निवडून आणू शकत असतील किंवा उद्या साठ सत्तर नगरसेवक जर झाले तर भविष्यामध्ये महापौर हा जर गुजराती समाजाचा बसला, माझा इथे कुठे भाषेला प्रांताला कशाला विरोध नाही, पण इथे हक्क ही मुंबई आहे, इथे हक्क हा पहिला मराठी माणसाचा असला पाहिजे. रोजगारासाठी सर्वजण येतात, सर्वांनी यावं, रोजगार कमवावा, आपण आपलं खुश राहावं, पण इथे राज्य करण्याचा प्रयत्न करू नये, इथला राज्यकर्ता होण्याचा प्रयत्न करू नये. आज खासदार देखील तुम्ही पहा ना, यांचे खासदार देखील बाहेरचे आहेत, पियुष गोयल सारखा खासदार यांचा बाहेरचा येतो. मला खरंच नवल वाटतं. मी विचार विचार करा, किरीट सोमय्यांसारख्या माणसांची देखील इथे दादागिरी चालते. ही सगळी ही एक मोनोपॉली झालेली आहे शिवसैनिकांना, हे कुठेतरी समजून घ्यायला लागणार आहे. आता आज आपण जर विभागलो गेलो, अगर हम बटेंगे तो जरूर कटेंगे, हा नारा खरं तर आपल्याला द्यायला पाहिजे. अगर हम बटे तो हम कटेंगे, हम एक रहेंगे तो हम सेफ रहेंगे, हे अगदी सत्य आहे. इथे तुम्ही सर्वांनी या सर्वाचा विचार करावा. कुठला पक्ष कुणाला पुढे येण्यासाठी मदत करतोय किंवा कुठला पक्ष कुणाला पुढे येण्यासाठी एक एजंटची भूमिका निभावतोय, हे सगळं आपल्याला समजून घ्यायला हवं. आज लोकसभेत झालेला आहे, विधानसभेत झालेला आहे. आता जर तुम्हाला मुंबई महानगरपालिकेवरचाही भगवा जर खाली उतरवायचा असेल, विशेषतः मराठी माणसांना माझं आव्हान आहे, तर तुम्ही याचा विचार करावा. भविष्य आपलं कोण्या बाजूने असणार आहे? भविष्यात आवाज उचलण्यासाठी देखील जागा उरणार नाही, याचा आपण देखील विचार करायला आपण सारे सुज्ञ आहात. व्यक्त व्हा कमेंटमध्ये, तुमच्याही का तुमचेही तुमच्याही मनामध्ये काही खतखत असेल तर नक्की व्यक्त व्हा कमेंटमध्ये. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा सांगतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.